हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असाल. आजचा विषय आहे साक्षी परमवीर ह्यांचा आणि तुम्हाला तर सगळ्यांना माहीतच असेल की त्यांचं बाळ हे वारलेलं आहे म्हणून. तर खूप जणांच्या अशा वाईट कमेंट आहेत त्यांच्या व्हिडिओला, त्यांच्या पोस्टला की साक्षीला सगळीजणं दोष देत आहेत की तुझ्यामुळे हे सगळं झालं आहे म्हणून, तू काही खात होतीस, तू चप्पल घालत नव्हतीस, तू काळजी नाही घेतलीस. अरे पण तुम्ही हे वाईट कमेंट करण्याच्या आधी थोडा तरी विचार केला पाहिजे. जेव्हा साक्षीला डॉक्टरांनी आधीच सांगितलं होतं तिसऱ्या महिन्यामध्ये की ऑपरेशन करायला, बाळाला काहीतरी आजार आहे म्हणून. जर त्यांना त्या नवरा बायकोला, साक्षी आणि तिच्या नवऱ्याला ते बाळ या जगात आणायचंच नसलं असतं तर तिसऱ्या महिन्यातच त्यांनी बाळ ऑपरेशन केलं असतं, जसं डॉक्टरांनी सांगितलं होतं तसं. पण त्यांनी ते न करता खूप धाडस ठेवून त्या बाळाला जन्म दिला. या बोलतात ना, त्यांनी जग दाखवलं. ते महिना दीड महिना त्यांच्या सहवासात होतं. त्याला हसवणं, खेळवणं, हॉस्पिटलमध्ये स्पेशल गाडी करून नेणं, इतक्यापर्यंत ते करत होते. आणि आज चार दिवस झाले, चार पाच दिवस झाले, एकाएकी त्यांचं बाळ त्यांच्यापासून दुरावलेलं आहे. सगळे तिलाच दोष देत देत आहेत, पण तसं नाही आहे काही. त्यांना आता या दुःखातून बाहेर काढायची वेळ आहे. आपण जर का त्यांच्या पोस्टला, त्यांच्या व्हिडिओला अशाच वाईट कमेंट राह करत राहिलो ना, तर ते अजून खचत जातील. तर त्यांच्या दुःखाचं आता आपल्याला सांत्वन करायला पाहिजे. आणि वाईट कमेंट करणाऱ्यांनो, तुम्हाला चांगलं बोलता येत नसेल ना एखाद्याबद्दल, तर वाईट कमेंटसुद्धा करू नका, ही विनंती आहे तुम्हाला. आणि जेंट्स करतात ते करतातच, तर लेडीजसुद्धा करतात. कारण मी एक आ मी तर आई अजून झालेली नाही आहे, पण बोलतात ना, आई पण अनुभवण्यासाठी आई व्हावंच लागत नाही. जर आपलं मन साफ असेल, आपली आई व्हायची बोलतात ना तशी ताकद असेल, तर काहीही होऊ शकतो आपण. ठीक आहे. तर तसंच काहीसं आहे. तिला जो त्रास होत होता डिलेवरीच्या टायमाला, तेव्हा पण तशा खूप कमेंट करायचे तिला की तू नाटकी करतेस म्हणून, तू मुद्दाम करतेस, तू सासूला त्रास देतेस, असं आणि तसं. मुद्दाम कुणीही करत नाही. जेव्हा एखाद्याचं खरंच दुखतं ना, तेव्हा खरंच दुखत असतं. आणि डोळ्यातून येणारे जे पाणी आहे ना, एखादं बोलतात ना दुखल्यावर जे आई आठवते आणि डोळ्यातून पाणी येतं, ते ते खरंच असतं, ते खोटं नसतं. ठीक आहे. तर एखाद्याला कमेंट करायच्या आधी विचार करा, आपण काय बोलतोय काय नाही. आपल्या बोलण्याने एखाद्याचं मन दुखावलं जाईल. कारण एका एका बापाचं मुलीवरती किती प्रेम असतं ना, हे मला विचारा. कारण मी पण एक मुलगी आहे. माझे वडिलांनी जेव्हा माझं लग्न केलं, आजपर्यंत, आज दीड वर्ष झाली माझ्या लग्नाला, एक दिवस किंवा एक रात्र कधीच अशी सुनी गेली नाही आहे की त्यांचा फोन आला नाही आहे. आजसुद्धा सकाळी त्यांचा दहा वाजता फोन येऊन गेला आहे. आजच नाही, रोजच अकराच्या आधी त्यांचा एक ना एक फोन यायलाच पाहिजे. तर तसंच असतं. तर तुझा साक्षीचा नवरा ज्या स्टोरी टाकतो आहे इंस्टाग्रामला, तर त्याच्या व्हिडिओ आणि पोस्ट एकदा तुम्ही बघा कसे टाकलेले आहेत. तर खरंच असं बोलतात ना, हृदय पिघळवून टाकणारी ती गोष्ट घडलेली आहे आणि खरंच त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्रास होतोय. तर नका एखाद्याला अशी बोलतात ना वाईट कमेंट करू आणि काही बोलू, कारण तुमच्या एका मॅसेजमुळे, एका कमेंटमुळे दुसऱ्याचं बोलतात खूप त्याच्या मनावरती काही इफेक्ट होत असतो. कारण ज्याचं जळतं त्यालाच कळतं की काय असतं. आणि खरंच त्या मुलीला त्या जगात आणायचं नसतं त्या बाळाला, तर त्या लोकांनी तेव्हाच ॲबॉर्शन केलं असतं जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं असतं तेव्हा. पण त्यांनी खूप धाडस केलं की नाही आपण आणायचं. मी तर अशी देवाला विनंती करते की बरं झालं लवकर त्यांनी बाळाला त्यांच्यापासून दूर केलं, कारण ते जर का मोठं झालं असतं, ते रांगलं असतं, खेळलं असतं, बोलली असती किंवा आई-बाबा त्यांना बोलले असती. बोलतात ना ते आई-बाबांसाठी आहे ना प्रत्येक क्षण आहे ना, बोलते प्रत्येक मुमेंट खूप भारी असतात पहिले. आणि बरं झालं त्यात सर्व गोष्टी झाल्या नाही आहेत, लवकरात लवकर गोष्ट झाली आहे ती महिना दीड महिन्यात. कारण त्या जर का गोष्टी झाल्या असत्या ना तर तिच्या नवऱ्यालासुद्धा त्रास झालाच असता, पण साक्षीला वेळसुद्धा लागलं असतं. कारण एका आईलाच कळू शकतं तिने किती त्रासातून त्या बाळाला जन्म दिलेला असतो आणि जेव्हा ते आपल्यापासून दूर होतं ना, ते तिच्या वेदना तिलाच माहीत असतात. सो असंच काहीतरी आहे. तर ते जेव्हा खेळलं बोललं असतं तेव्हा तिला खूप त्रास झाला असता. तर बरं आहे, आता जास्त काही आठवणी नाही आहेत त्यांच्यासोबत, ते नुसते बघतच असेल आणि त्याचे काही कपडे असतील, त्याच्या व्यतिरिक्त काही नसेल त्यांच्याकडे आणि जास्त काही आठवणी पण नसतील त्यांच्याकडे. तर देवाने एका हाताने घेतलं आहे त्यांच्याकडून, पण देताना ह्यापुढे तो दोन्ही दोन हाताने देईल, अगदी भरभरून देईल. तर कसं आहे, वरच्याच्याच हातात असतं देणं पण आणि घेणंसुद्धा. या जगात आपण आलो आहे म्हणजे एक ना एक दिवस तरी आपल्याला जायचं आहे. मी काय आणि व्हिडिओ बघणारे तुम्ही काय, तर असंच आहे. तर नका अशा वाईट एखाद्याला कमेंट करू, कारण जे त्यांच्या आधीपासून व्हिडिओ बघत असतील ना त्यांनाच माहीत असेल की साक्षीला काय त्रास होत होता आणि किती तिच्या घरच्यांनी सहन केलं होतं आणि त्यांची परिस्थितीही नव्हती फोर व्हीलर करणं, गावात आणणं. ती अक्षरशः टेम्पोनेसुद्धा नवरा तिचा आ आणतसुद्धा होता आणि तिला हॉस्पिटलला नेतसुद्धा होता. आणि जसं बाळ आलं ना तसं तो फोर व्हीलर करून अगदी घराच्या दारापर्यंत ती गाडी घेऊन येत होता तो. तर असंच असतं काहीसं.
बोलतात ना, वडिलांचं जितकं आपल्या पोरांवरती प्रेम नसतं ना, तितकं पोरींवरती असतो असतं प्रेम. एक काय चार पोरी जरी एका घरात असतील ना, तरी प्रेम समान असतं. हां, काही वडील दाखवून देत नाही प्रेम, पण काही वडील बोलतात ना, त्यांचं मन, सगळ्याच वडिलांचं मन हळवं असतं. तर नका अशा कोणाला काहीही कमेंट करू की ज्याच्यामुळे एखाद्याचं मन दु दुखावलं जाईल. आता ही आपली ही वेळ अशी आहे की त्यांच्या दुःखाचं आपल्याला सांत्वन करायचं आहे. हां, ती अजून छोटी होती, तिचं वय नव्हतं आई व्हायचं, पण बोलतात ना, देव जेव्हा घेतो तेव्हा बोलतात ना, घेणं पण त्याच्याच हातात असतं आणि देणंसुद्धा. आता एका हाताने घेतलं त्यांच्याकडून तर देव देताना नंतर भरभरून देईल. हा बोलतात ना, दोन्ही हात भरून भरून देईल. तर आणि यापुढे ती लोकंसुद्धा काळजी घेतील, साक्षीसुद्धा काळजी घेईल. कारण बोलतात ना, ठेच लागल्याशिवाय माणसाला कळत नाही पुढे कसं चालायचं ते. तर यापुढे जेव्हा ती आई होणार असेल तेव्हा ती खाण्यापिण्याचं म्हणा, कारण ती ह्याच्या आधी व्हिडिओत तुम्ही बघितलं असेल, समोसे हे ते खात होती, कान ती बांधत नव्हती, विदाऊट चप्पलच चालायची त्याच्यामुळे. तर असं काहीही नाही आहे, तिचं बाळ तिच्यापासून काचेतसुद्धा होतं पंधरा वीस दिवस. तुम्ही जे व्हिडिओ बघत असतील त्यांचे तर त्यांना तुम्हाला माहीतच असेल, तिच्यापासून खूप लांब होतं बाळ. ती ह्या हॉस्पिटलला होती आणि ती हा बाळ या हॉस्पिटलला होतं काचेमध्ये. तर यापुढे जेव्हा ते नेक्स्ट प्रेग्नेन्सीमध्ये ती खूप काळजी घेईल साक्षी, आणि यापुढे असं काही होणार नाही आहे, कारण ह्याच्या पुढे आधी असं झालं आहे, त्यामुळे यापुढेचे ती खरंच दक्षता घेतील की आधीमुळे असं केल्यामुळे असं झालं होतं, तसं झालं होतं. त्यामुळे ते नेक्स्ट प्रेग्नेन्सीमध्ये नेक्स्ट बाळाला जन्म देताना साक्षी नक्कीच काळजी घेईल. सो सर्वांना एकच विनंती आहे, कुणीही वाईट कमेंट करू नका आणि शक्य होईल तितकं त्यांना चांगल्या बोला, चांगल्या कमेंट करा, जेणेकरून त्यांना आधार वाटेल. तर हा व्हिडिओ मी प्रयत्न करीन की त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं, कारण कसं आहे, वय गेलेलं नाही आहे त्यांचे आई-बाबा व्हायचं, अजून खूप आयुष्य पडलेलं आहे. थोडा त्यांनी टाईम घेतला तिच्या शरीरामध्ये, म्हणजे बोलतात ना थोडा बोलतात ना थोडं काय बोलू शकते मी त्याला, थोडं जर का मेंटॅलिटी ती जरा स्ट्रॉंग झाली ना, म्हणजे ते लहानपणा तिचा ते बोलणं वगैरे चेंज झालं ना, तर तेव्हा ती वेल अँड गुड कंडिशन असेल त्यांच्यासाठी आई-बाबा व्हायची. कारण नुसतं जन्माला देणं हे आईचं काम नसतं, तर त्या लहान बाळाला बोलतात ना, त्या बीपासून मोठं झाड होईपर्यंत काम असतं त्या आईचं की त्याला सांभाळणं. तर असो हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. तर शक्य होईल तितकं त्यांच्या दुःखाचं आपण बोलतात ना सांत्वन करूया. तर चला, हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.